दिवाळी म्हटलं की फटाके, आतिषबाजी आणि रात्रीच्या दिवशी मनसोक्त रंगीबेरंगी फटाक्यांची उधळण पाहावयास मिळण्याचं उत्कृष्ट आणि खूप फायदा किमतीत मिळण्याचं ठिकाण म्हणजे कन्हैया होलसेल फटाके. नाशिक रोड, जेल रोड येथील कोठारी कन्या शाळेसमोरील ग्राउंडवर असणारं एकमेव दुकान म्हणजेच कन्हैया होलसेल फटाके. फटाके घ्या आणि दिवाळीचा आनंद लुटा. याप्रसंगी कन्हैया साळवे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आणि कसं एकंदर लोकांचा काय परफॉर्मन्स आहे, बोला.
नाशिक रोड, जेल रोड, इटको पॉईंट या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून, चाळीस पन्नास वर्षापासून फटाक्याचे स्टॉल लागले जातात. परंतु यावर्षी फटाक्याला जास्त मागणी असल्यामुळे फटाक्याचा सेलसुद्धा खूप चांगला चालू आहे. यावेळेस अनेक फॅन्सी फटाके मार्केटमध्ये आलेले आहेत आणि फॅन्सीमध्ये हेलिकॉप्टर असेल, चिटपुट असेल, टॉमीजेरी असेल, अनेक प्रकारचे फटाके या ठिकाणी होलसेल दरामध्ये कन्हैया फटाका स्टॉल या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहे आणि चांगल्या प्रकारे गिरायकी सुद्धा यावेळेस मोठ्या प्रमाणात नाशिक रोड या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी फटाक्याचे सुद्धा रेट, दर हे नेहमीप्रमाणेच आहे. दरामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे. दर हा अतिशय कमी प्रमाणात असल्यामुळे यावेळेस फटाक्याची डिमांड, मागणी जास्त प्रमाणात आहे.
नाशिक.
माझ्या साळे परिवाराकडनं पूर्ण नाशिककरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आरोग्यदायी, आरोग्य संपन्न, ऐश्वर संपन्न, आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझी साळे परिवाराच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.